कसं असतं ना आईचं मन, मुलांनी अभ्यास नाही केला तरी काळजी. आणि असा हा पहाटे उठून प्रितीश माझा 4:30 वाजता अभ्यासाला बसला आहे, तर ते बघूनसुद्धा मला दया येते त्याची की बिचाऱ्या या छोट्याशा मुलांना किती सारा अभ्यास आहे आणि उगाचच आपण यांना CBSE बोर्डला घातलं की काय असं मला वाटत राहतं. पण ठीक आहे, आता काही हरकत नाही, काळाप्रमाणे जायचं आहे आपल्याला पुढं, तर ही इतकी मेहनत करावीच लागेल. आज ना आमचा SSTचा पेपर आहे आणि पहाटे 5 वाजता उठली मी. प्रितीश अगोदरच उठला आहे, तुम्ही पाहिलं. आणि म्हणूनच मी क्लासला न जाता घरीच ऑनलाईन योगा क्लास जॉईन केला, म्हणजे माझा एक्सरसाइजही झाला. आणि मिक्स व्हेजची भाजी केली होती मी आज, फ्लॉवर, बटाटा, मटार वगैरे टाकून, आणि छान मुगाचे, तांदळाचे आणि पालकचे हे असे डोसे. काय होतं की 10:30ला पेपर चालू होतो, पण घर सोडायला लागतं 9, 9:15 वाजता आणि दुपारी जवळपास 2:15 होतात घरी रिटर्न यायला. 1:30ला पेपर सुटल्यानंतर वर्गातून सोडताना म्हणजे क्लासवाईज सोडतात, त्यामुळं बाहेर यायला वेळ होतो आणि अर्थातच मग घरी पोहोचायला वेळ होतो. म्हणून असे ना हेल्दी ब्रेकफास्ट ऑप्शन असतील ना तर बरं पडतं, आणि भूकही राहते, लवकर भूक लागत नाही आणि आपल्यालाही समाधान असतं.
Good morning. एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि सकाळी सकाळी ना मी व्लॉग चालू करणार नव्हते, पण हा प्रितीश आणि ही कविता दोघे मिळून मला छळतायत की तुझं वय काय, तर असं वय सांगतात का हो? होमिओपॅथी गोळ्या खातीये. प्रीतीचा पेपर आहे, 9:10 इथं झाले. प्रीती चल, 9ला पोहोचायला सांगितले टीचरनी, चल ना यार. चल कविता, जाते मी. विचार विचार, पुन्हा विचार. प्रीती चल पटकन, 9:11 झाली. आ चल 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 चल, बघ मी रेडी आहे आवरून सगळं. मला माहिती आहे तू पॅनिक नाही होत, पण टीचरचं म्हणणं आहे मुलं पॅनिक होतात, लवकर या.
काय नाही होत पॅनिक, एवढा जाऊन बसायला लागतं तिकडं.
सगळं घेतलंय ना? सगळं बघू, पेन पेन्सिल सगळं बघ व्यवस्थित आहे का?
आहे आहे, तिकडे मिळते सोड नसेल तर.
कविता बाय. <laughs> चला, SSTचा पेपर आहे आज आणि उद्याचा दिवस मध्ये ना, आणि परवा आमचा सगळ्यात अवघड पेपर आहे.
मराठी.
कोणता?
मराठी.
येस, पण तरी सुद्धा तुला चांगले पडतील मराठीला.
ही आहे मानसी आणि पार्थ, ओळखलंच असेल तुम्ही. तर अगदी नर्सरीला होती ना मुलं आमची ही, तेव्हासुद्धा आम्ही दोघी गाड्यांवरून असंच सोडायला जायचो. आणि माझी अजून तीच प्लेजर आहे ज्या प्लेजरवर प्रितीशची नर्सरी सुरू झाली होती. काही ध्यानीमनी नसताना मी खास प्रितीशला नर्सरीला सोडायला जाण्यासाठी स्कूलला गाडी घेतली होती आणि 2च दिवसात सॅटर्डे संडे मी टू व्हीलर शिकले आणि मंडेला आहोंना न सांगता स्कूललासुद्धा घेऊन गेले होते प्रितीशला. फक्त माझ्या एका मैत्रिणीला सांगून गेले होते शेजारच्या की मी अशी अशी निघाली आहे प्रितीशला घेऊन. त्याला पुढं उभं केलं टू व्हीलरवर आणि निघाले.
तुला पेपरला जायच्या अगोदर आमचा कॉन्फिडन्स कसा होता गाडीवर, मम्मी एकही MCQ चुकता कामा नये, एक जरी चुकला तर मग मी स्वतःला माफ नाही करू शकणार.
नाही नाही, तसं तसं नाही, तसं नाही. ऐक ना, तसं नाही की त्याला कसं आहे की पूर्वी आपण म्हणलं होतं ना MCQ वरती फोकस कर वगैरे, त्याने केलं व्यवस्थित, असं काही नाही.
केलं ना आजपर्यंतचे त्याने, ऐका ना, 4-5 पेपर त्याने जे काही सोडवले ना त्यात एवढे अवघड MCQs नव्हतेच, नव्हते ना प्रितीश?
पण हा.
नव्हते.
आणि कसं आहे की
19च्या खाली 18, 19, 20 असे पडायचे. 20, 19, 18 असे.
20 पैकी ना.
हा.
हम्म,
आज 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 किती गेलेत?
आज आता तर पाचच गेले.
नाही ठीक आहे, ठीक आहे, असू दे, असू दे, काही नाही.
तर आमचे 5 MCQ गेलेत SSTचे. कोणाचे किती गेलेत सांगा आम्हाला.
काही नाही, पण तसं नाही ना की ठीक आहे ना, हे होत राहतं. हे लाईफ कसं आहे, अनप्रिडिक्टेबल आहे, गोष्टी कधी काय होतील.
अरे एवढा Unpredictable paper.
नाही नाही, असू शकतं असं, का नाही असू. हे बघ, मुद्दा तो नाही, मुद्दा काय आहे की त्यांनी मुलांच्या सायकोलॉजीवरती, म्हणजे त्यांचं काय आहे की मुलांनी अजून डीप डाईव्ह करा.
चॅप्टर कळत होतं मला कुठल्या चॅप्टरचा आहे.
तर काय होतंय की त्यांना माहिती आहे, त्यांची सायकोलॉजी काय आहे की जो मेन पॅराग्राफ आहे किंवा मेन कंटेंट जो काय आहे सिलेबस मधला जो दिलाय वर्डिंग, त्याच्यावर पोरं फोकस करतील. पण कुठं तर कोपऱ्यात लिहिलेलं किंवा काय आहे एक लाईन त्याच्यावरती ठीक आहे, ते काय करतात कॅज्युअली, ठीक आहे, हा हा हे काय ठीक आहे, असं असं हे तर आहे त्याचं हे दिलेलं आणि त्यातलाच क्वेश्चन विचारले.
आणि ऐक ना, तसंच झालंय बऱ्याच जणांचं.
त्यातलं विचार.
आणि रिपीट करत नाही ना CBSE, कधीच MCQ repeat नाही करत ना.
कधी कधी करतात पण त्यावेळेस बिलकुल नव्हतं.
अरे पण कधी कधी करतात म्हणजे पोरांना माहितच आहे की करतच नाही, त्यामुळं
आणि कुठल्या कुठल्या टीचरना क्लासमध्ये येऊन विचारलं की पेपर,
कुठल्या कुठली तर ते इन्व्हिजिलेटर ते पेपर सोपा आलाय का काय काय काय, मी तर नाही म्हटलं, मला तर नाही सोपा लागला.
सगळी एकमेक.
बाकीच्यांनी काय उत्तर दिलं?
कोण सगळी गप होती, कोण काय सोपं बिपं म्हटलं नाही.
मग तू काय बोललास?
काहीच नाही, मी अशी मान हलवत होतो, नाही नाही सोपा तर नाही बिलकुल.
तुला काय बोलली नाही ती?
नाही काय नाही, काय म्हणणार आहे.
आई ग, ठीक आहे. आता एक आपण काम करू, आपण स्कोअरमध्ये SST पकडायचंच नाही.
मराठी IT.
नाही नाही नाही, ठीक आहे, असू दे,
Marathi Marathi
IT धरायचं, IT Marathi पकडलाच जातो,
होत राहत,
हां
IT धरणार SST.
होत राहतं, होत राहतं.
हां, IT पकडायचा.
आणि पण बरोबर आहे ना, तू कसं आहे की हे बघ, आता काय आहे, सुरुवातीला थोडं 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 सुरुवातीचे एक दोन पेपर व्यवस्थित काढणार, एखाद्या पेपरला कधीही झटका बसेल किंवा स्ट्रॉंग येईल हे एक्सपेक्टेडच आहे.
पण एक प्लस पॉईंट आहे की आपल्याला इंग्लिश खूप चांगला गेलाय, सायन्स आपल्याला खूप चांगलं गेलंय, खूप म्हणजे खूप चांगलं गेलंय. फक्त एका MCQ बाबतीत डाऊट आहे, त्यामध्ये पण डाऊट आहे, तो एक करेक्ट असूच शकतो. ठीक आहे, आणि जरी गेला तरी एक MCQ गेला तरी काही फरक नाही पडत, बाकी सगळं क्लिअर आहे, बरोबर आहे.
पण मला काय म्हणायचं, नाही नाही, ऐक ना, की हे तर म्हणतात की NCERTच्या सिलेबस प्रमाणे तो,
ते मी 12वीचा बघितलं ना की फिजिक्स अवघड गेले, तर त्यामध्ये त्या लोकांनी असं म्हटलंय की NCERT ज्यांनी जेवढं रटलंय की नाही त्यांचा काही उपयोग नाही म्हणे. पेपरमध्ये NCERT मधलं काही आलंच नाही त्या फिजिक्सच्या 12वीच्या.
नाही, लय कमी आलं, काय नाही.
हां,
काय नाही, नाही आलं, अवघड होतं.
पण CBSE मध्ये +1 +2 ला पण NCERTचा सिलेबस आहे का मिक्स आहे?
NCERT सिलेबस तोच आहे.
ए पण आजकालची मुलं इतकी पण मंद नसतील ना की ओनली NCERT करून जात असतील 12वीची.
नाही नाही, अवघड काढलाय बराच पेपर त्यांनी पण.
NCERT सोडून बाकीचे सगळे मेन.
आपल्याला काय माहित आता, आपल्याला कळेल तिथे आपल्या वेळेस.
नाही नाही, ठीक
<laughs> आम्ही ना दुपारपासून या SSTच्या MCQsमध्ये आहोत आणि ज्याला त्याला आम्ही विचारतोय की कसे कसे होते, कसे होते, आणि आमच्यासोबत इतरांचे पण चुकलेले ऐकून आम्हाला <laughs> सायकॉलॉजी बघा की आपलं चुकले, इतरांचं पण चुकले, हे कळल्यानंतर बरं वाटतंय मग की <laughs> चला ठीक आहे.
कसं आहे, समाधान समाधान होतं. अरे यार, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नाही, पण एवढं मात्र आहे की कुठला मायकेला असं छाती ठोकपणे सांगू शकत नाही, अरे यार सगळं बरोबर आहे, शक्य नाही.
सगळे बरोबर. हा, त्यात काय नाही बोलू शकत आपण.
म्हणजे कुठेतरी फ्लॉज आहेत.
हे असतील ना, असतील ना कोणी ना कोणी.
नाही, अर्धे कमी असतील.
नाही नाही, असतील असतील असं नाही म्हणता येत नाही की नसतील,
आपल्या शाळेत तर नाही आहेत मला नाही वाटत.
आपला टॉपर असेल की.
असतील. फक्त कसं आहे, त्या केसमध्ये त्यांना ते पुस्तकाचं प्रत्येक वर्ड ना वर्ड कुळून पिला असणार आहे की बाबा हे आहे, हे आहे.
असू शकतो. सगळं लर्नच असणार मग. मग
बरीचशी मुलं काय करतात की बाबा ह्याच्यावर क्वेश्चन विचारला तर स्वतःच क्वेश्चन प्रिपेअर करतात, नाही ह्याच्यावर क्वेश्चन विचारला, ह्याच्यावर MCQ विचारला तर असं.
बाबा, बुक मध्ये मला सांगा, एवढं डिटेल आहे, किती डिटेल करायचे जाऊन जाऊन, किती लक्षात ठेवायचं सांगा?
केलं होतंस ना, पण सगळं केलं होतंस नाही तू.
बऱ्यापैकी जवळ जे मी नाही गेलं तेच आलंय, तर काय म्हणू आता सांगा? जे मी एवढं रटून गेलो एक आलं नाही त्यातलं.
पेपर पहिल्यांदा 20 मिनिटं असतात पेपर बघायला.
अरे पहिल्या जेव्हा ते असं होतं ना, ते पहिलं 15 मिनिट रिडिंग टाइम देतात, असं झालेलं माझं, इकडे तिकडे बघत होतो, काय मलाच असं होतंय का काय, काय आलं हे
हां.
डोक्याला शॉर्ट शॉर्ट
असं
मम्मी आठवली?
बसला.
मम्मी आठवली का? खरं सांग, खरं सांग, आठवली मम्मी?
काय काय कोण नाही आठवलं मला. आता बुक आठवायचा प्रयत्न करतो, कुठं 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 लेसन मध्ये कुठला चॅप्टर आहे हा काय.
हे खरं उत्तर आहे, हे खरं उत्तर आहे. कुणी पप्पा मम्मी कुणी आठवत नव्हतं, बुक आठवायचा प्रयत्न करत होतो.
नाही, ठीक आहे, पण ओके.
चला भाजी फोडणी घालायची आहे मला. जा तुम्ही जाऊन या, जाऊन या. साबुदाणा रताळ. उद्या प्रितीश उपवास करणार ना? नाही, तुझी एक्झाम चालू आहे, अभ्यास आहे तुला. जाऊ दे, तू नको करू, आपण करू उपवास. तुम्ही तर करणार आहे का हो?
आम्ही करणार आहे उपवास.
पेपर सुटल्यानंतर मी जेव्हा त्याला घेऊन येत होते ना, तेव्हाच त्याने ना मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या आणि त्याच आठवून मला त्याचा आत्ता हसायला येत होतं बोलताना. बाकी काही नाही, पण मुलांना समजून घेणंसुद्धा खूप गरजेचं आहे की ठीक आहे होतं असं, पण आता याच पेपरचा सतत किती वेळ विचार करणार ना. आल्यापासून तो त्या MCQsमध्येच होता. वर्षभर जेव्हा मी त्याला सांगायची की बाबा अभ्यासावरती लक्ष दे थोडं, तर नाही मम्मी करतोय मी, होतंय मी, येतंय मी, अशीच उत्तर असायची. पण आज जेव्हा MCQ पाहिले पेपरमधले SSTच्या, तर तेव्हा तो तेच सांगत होता की मला कोणी आठवत नव्हतं, पुस्तकसुद्धा आठवत नव्हतं, मी पुस्तक आठवायचा प्रयत्न करत होतो. तर थोडेसे टफ होते असं त्याचं म्हणणं आहे आणि बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. मी बऱ्याच जणांशी बोललेसुद्धा. तर तुमच्यापैकी जर का कोणी 10वीचा CBSE बोर्डचा हा SST paper दिला असेल तर तुम्हाला कसा गेला तेही नक्की कॉमेंट करून सांगा. आणि चला आता आमचा मराठीचा पेपर. मराठी तर आम्हाला बऱ्यापैकी अवघड जातं, कारण मराठीकडे कधी प्रेमानं आम्ही आजपर्यंत पाहिलंच नाही, तर असंच होणार ना.
असू द्या, जे असेल ते असेल. आता आता एकच दिवसमध्ये आहे, तेवढ्यातच अभ्यास करायचा. आणि हो, प्रीतीचा जो काही रिझल्ट असेल तो मी सांगेनच तुम्हाला व्हिडिओज थ्रू. <laughs> कारण कसं आहे की इतरांनासुद्धा या साऱ्या गोष्टींची मदत होऊ शकते. आणि तुम्हाला हेही माहिती आहे की आम्ही कोणताही क्लास दहावीसाठी स्पेशल ट्युशन वगैरे असे लावलेले नाहीत. जे काही आहे ते स्कूलवरतीच डिपेंड आहोत आम्ही आणि सेल्फ स्टडी. तर त्याचाच आता रिझल्ट असणार आहे, बघूया काय होणार आहे. एक तर आमच्या घरात कोणीही उपवास करत नाही आणि आता महाशिवरात्रीचा उपवास करायचा असं ठरवले आणि फायनली प्रीतीशी तयार झाला आहे, तर तिघंही मिळून आम्ही उपवास करणार आहोत. पण आहोंची तयारी बघा किती, की मला हे हवं आहे ते हवं आहे. तर साबुदाणा भिजायला घातला आत्ता, त्यांनी रताळं जाऊन घेऊन आले मार्केटमध्ये ते आणि स्वच्छ धुवूनसुद्धा ठेवली. तर असं आहे की कधीतरी उपवास करायचा, पण अगदी दुप्पट खायचं रोजच्यापेक्षा. आम्ही कधीच प्रितीशला ना असं म्हटलेलं नाही आहे की तुला इतके मार्क्स पडायलाच हवेत, पाडलेच पाहिजेस, नाही, असं कधीच त्याला जबरदस्ती नाही कुठल्या गोष्टीची. आणि अभ्यासाच्या बाबतीत म्हणाल तर तो ना स्वतःहून लागला आहे नववीत आल्यापासून. त्या अगोदर असाच होता, अगदी जसं आपलं बालपण गेलं आहे ना तसंच त्याचंही बालपण गेलं आहे. म्हणजेच अगदी जेमतेमच अभ्यास केला होता त्याने. पण स्वतःहून अभ्यासाला मुलं लागतात जेव्हा त्यांना कळायला लागतं की नाही अभ्यास करायला हवा, अभ्यासाचं महत्त्व काय आहे, चांगले मार्क्स पडायला हवेत, तेव्हा ते ऑटोमॅटिक अभ्यासाला लागतात. आणि तसंच झालं याच्या बाबतीत. जो काही फाउंडेशनचा क्लास लावला होता आम्ही, तो सुद्धा प्रितिशनीच ठरवलं होतं की मला 9th-10thला फाउंडेशन लावायचं आहे, किंवा JEEसाठी प्रिपरेशन करणं किंवा IITला जायचं आहे, JEE द्यायची आहे, हे सुद्धा त्याचं त्यानंच ठरवले. आम्ही त्याला कधीच म्हटलेलं नाही आहे की तू हे कर ते कर किंवा तू इंजिनिअरिंगचाच ऑप्शन चूज कर, नाही. तर मुळात त्याला बायो हा सब्जेक्टच आवडत नाही, त्यामुळं ती लाईनच बंद आहे त्याच्यासाठी. भाकरी केलेल्या तव्यामध्येच मस्त अशी मेथीला फोडणी दिली. ही मेथी खरंच खूप आवडते सगळ्यांनाच. आणि तुम्ही पाहिलं की साबुदाणा भिजायला घातला, रताळ तर धुवून ठेवलेतच उद्यासाठी. आता दही लावायचं, म्हणजे सगळी उद्याच्या महाशिवरात्रीची ही तयारी. किती छोटी छोटी कामं असतात आणि ह्या कामांना ना, म्हणजे ही कामं दिसतही नसतात आणि इतका सारा वेळ जातो की कळतसुद्धा नाही की इतका वेळ नक्की गेला कुठे.
चेक चेक, उद्यासाठी रताळे तयार आहेत. साबुदाणा भिजायला घातलाय, दही लावलंय. ओकेच, डन. फ्रुट्स आणलेले आहेत. चला चला, सगळे प्लांट्स आतमध्ये द्या.
त्यांना आंघोळ घालून ठेवायची. प्लीज प्लीज.
किती दुष्ट आहेस गं.
दुष्ट विष्ट काही नाही, मनावर डिपेंड असते. असं कंटाळा नाही करायचा.
नाही, no, already I am exhausted.
<laughs> चला चला चला. No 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 no, चला. तुम्ही असं म्हणाल मला अपेक्षा नव्हती, <laughs> नाही तर कॅमेरा चालू नसता केला मी.
ऐक ऐक ऐक.
<laughs> ऐका ना, फक्त तुम्ही घेऊन द्या आतमध्ये, मी बाकीचं करते. मी पण घेऊ लागते तुम्हाला हलक्या फुलक्या कुंड्या. चला ऐका ना, त्या झाडांना पाण्याची गरज आहे ती.
मग पाणी खाली आहे की?
अरे नाही ना, मी मुद्दाम पाणी नाही घातलं. म्हटलं त्यांना ना आंघोळ घालायची आहे, तर मग उगाच पाणी डबल नको व्हायला. <laughs> असं परेश रावल होऊ नका हो लगेच. <laughs> खूप विचार केला ना की मग त्रास होतो. पटकन कामाला लागायचं, पटकन त्या ऍक्टिव्हिटीमध्ये उतरायचं. आता मला तुम्ही काही बोलू पण शकत नाही, कारण मी आता पहाटे उठते. तुमच्याकडे एकच रिझन होतं माझ्या उठण्याविषयी, तेही गेलेलं आहे आता. हे बघा, हे बघा कसं मान टाकली आहे रोपांनी. बघा बघा, ते किती पाणी मागून मागून त्यांना मान टाकली आहे. बघा, टाकली आहे की नाही ह्या रोपांना. ठीक आहे, हे किती कोमेजले बिचारा, धूळ साठली आहे. चलो.
खरं तर ही सगळी कामं सॅटर्डे संडेची होती, पण तुम्ही कालचा म्हणजे या अगोदरचा जो काही व्लॉग मी अपलोड केला होता तो पाहिलात की आम्ही काहीही काम केलं नव्हतं. आणि उद्या महाशिवरात्रीची ना आहोंना सुट्टी आहे, म्हणूनच ही आदल्या रात्री मी कामं काढली आहेत. ही फक्त ना आज बाथरूममध्ये घ्यायची आणि मस्त जेट स्प्रेनी या झाडांना सगळ्या अंघोळ घालायची. याच्यावरती जी काही धूळ साचली आहे ना ती मस्त निघून जाते आणि अगदी चकाचक होतात झाडं. रात्रभर नितळ ठेवायची आणि मग सकाळी यांना बाहेर घ्यायचं.
निघेल का रोप? माझं होतं घेऊन.
उन्हाळा चालू नाही झाला अजून तोपर्यंतच खूप सारी धूळ यायला सुरुवात झाली आहे. आणि बघू शकता तुम्ही की अगदी धुळीनी सगळी पानं याची ना बरबटली गेलेली आहेत. तर या रोपांना ऑक्सिजन मिळणार तरी कसा ना. हे माझं पाम ट्री आहे ते तर लिटरली थोडं थोडं सुकलं आहे आणि या सगळ्या रोपांना खत पाणी करायची सुद्धा वेळ आलेली आहे. तर अशा पद्धतीनं सगळी रोपं घ्यायची बाथरूममध्ये. खरं तर रोप जास्त झाले आहेत आणि बाथरूम छोटं पडायला लागलं या रोपांना, पण तसंच मी ॲडजस्ट केलं आणि सगळ्या रोपांना मस्त अशी छानशी अंघोळ घातली. तर असा हा आजचा दिवस होता आमचा. हे सारं रुटीन आणि आजचा हा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. बाय.